भारत हा अनेक तीर्थक्षेत्रांमुळे पवित्र देश मानला जातो. येथील प्रत्येक राज्यात किमान दोन तीन तरी पवित्र तीर्थस्थान आहेत. भारतातील बारा ज्योतिर्लिंग, अमरनाथ, चारधाम, वैष्णोदेवी यासारख्या विविध तीर्थस्थानांना भाविक वर्षातून एकदा तरी आवर्जून भेट देतात. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू असून अनेक भाविक आपल्या कुटुंबियांसह येथे जात आहेत. परंतु या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भाविक आल्यानं प्रचंड गर्दी झाल्याची माहिती समोर आली आहे. हल्ली समाज माध्यमांमुळे दुर्मिळ भागातील व्हिडिओ, फोटो पाहणे देखील शक्य झाले. आता असाच एक चारधाम यात्रेतील व्हिडिओ समोर आलाय. त्यात लाखो भाविक गर्दीत अडकल्याचं दिसतंय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हायरल व्हिडिओमध्ये ॲट the rate Singh Rathi यांनी हा व्हिडिओ शेअर केला. यामध्ये तुम्ही पाहू शकता की चारधाम यात्रेतील यमुनोत्री धाम येथील लाखो भाविक डोंगराळ भागात असलेल्या एका धोकादायक रस्त्यावर उभे आहेत. हा व्हिडिओ शेअर करणाऱ्या व्यक्तीने संताप व्यक्त करत पोस्टवरील कॅप्शनमध्ये लिहिले, हा यमुनोत्री धाम येथील काल संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. पाहून कोणाला भीती वाटेल, एवढी गर्दी येते यामुळे झाले, कारण या ठिकाणी एका दिवशी किती भाविक यावे त्याची काही व्यवस्था करण्यात आलेली नाही. हे दुर्घटना होण्याची वाट पाहतायत का? तेव्हा यांच्याकडे काहीतरी नवीन कारण तयार असणार. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हानिकारक असतो, मग ते देवाच्या ओढीने आलेले भाविक असले तरीही, असे लिहून पोस्ट शेअर करणाऱ्याने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तराखंडच्या मुख्यमंत्र्यांना टॅग केलंय.